सांगली जिल्ह्यातील तासगावजवळ झालेल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आणि प्रतिष्ठित श्रीनाथ केसरी बैलगाडी शर्यतीत कोल्हापूरचे प्रसिद्ध बैल हेलिकॉप्टर बैजा आणि सांगलीचे ब्रेक फेल या दमदार बैलजोडीने विजयी मानकरी होण्याचा बहुमान मिळवला आहे. या ऐतिहासिक विजयामुळे या जोडीला भव्य फॉर्च्युनर कारचे बक्षीस मिळाले आहे. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेल्या या शर्यतीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेक फेल या जोडीने सुरुवातीपासूनच आपला दबदबा कायम राखत अंतिम फेरीत नेत्रदीपक कामगिरी केली आणि हजारोंच्या जनसमुदायाच्या साक्षीने विजेतेपदावर आपले नाव कोरले. आयोजकांनी दिलेल्या माहितीनुसार या विजेत्या जोडीला फॉर्च्युनर गाडी प्रदान करण्याचा बक्षीस वितरण सोहळा लवकरच तिने आयोजित केला जाणार आहे. केवळ फॉर्च्युनर्स नव्हे तर या स्पर्धेत एकूण 2 फॉर्च्युनर, 2 महिंद्रा थार, 7 ट्रॅक्टर्स आणि 150हून अधिक दुचाकी अशी भरघोस बक्षिसे होती, ज्यामुळे या शर्यतीला राज्यभरात ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. हा विजय केवळ बैलगाडा मालकांसाठीच नव्हे तर बैलगाडा शर्यतीच्या चाहत्यांसाठी एक उत्साहाचा आणि अभिमानाचा क्षण ठरला आहे.